7/12 कोरा यात्रा, बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक आंदोलन, शेतकऱ्यांच्या हक्काचा लढा. शेतकऱ्याच्या जमिनीवरचा अन्याय संपवायला हवा. जन्मभूमीपासून रणभूमीपर्यंत लढा. बच्चूभाऊंनी पुकारलेली 7/12 कोरा यात्रा. डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि स्वर्गीय साहेबराव करपे यांना अभिवादन. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा 7/12 उतार्यावर असलेला कर्जाची आणि ताब्याची समस्या, हक्काची जमीन पर कर्जामुळे सरकारमुळे जप्ती, याच अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यात ही यात्रा. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा आवाज कायम गरीब शेतकरी, दिव्यांग, गरिबांच्या बाजूने असतो. त्यांनी सुरुवात केलेली ही यात्रा म्हणजे सरकारला जाग देण्याचा इशारा. आणि ही यात्राची सुरुवात कशी होणार आहे ते पण तुम्ही मित्रांनो बघून घ्या.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता यात्रेचा मार्ग कसा असणार आहे तेच आपण आता बघणार आहे. तर बघा, सोमवार दिनांक 7 जुलै 2025 ही यात्रा पापळ इथून सुरू होणार आहे. सुरुवातीत सभा होणार आहे, त्यानंतर जेवण आणि दोनदा म्हणजे चहा पाणी होणार आहे आणि मुक्काम होणार आहे उंबरडा चांदूर बाजार इथे मुक्काम होणार आहे. त्यानंतर 8 तारखेला उंबरडा बाजारून चहा नाश्ता किंवा प्रस्थान होणार आहे, दुपारी जेवण होणार आहे. त्यानंतर 4 वाजता चहा पाणी आणि मुक्काम राहणार आहे मानकी इथे मुक्काम राहणार आहे. त्यानंतर 9 तारखेला मानकीहून आपण सकाळी चहा नाश्ता करून निघणार आहे. दुपारचं जेवण हे तळेगाव इथे राहणार आहे आणि दारव्यात 4 वाजता चहा पाणी होणार आहे. त्यानंतर वळसा इथं मुक्काम करणार आहे आपण. त्यानंतर 10 तारखेला वळसाहून चहा पाणी सकाळी नाश्ता करून त्यानंतर दुपारून जेवण करून डायरेक्ट तिवरी इथे मुक्काम आणि जेवण राहणार आहे. त्यानंतर 11 तारखेला तिवरी इथे चहा नाश्ता होणार आहे, तिथं प्रस्ताव होणार आहे. त्यानंतर चिरकुटा इथे दुपार जेवण होणार आहे. त्यानंतर मित्रांनो रात्री तूप टाकळी इथे मुक्काम आणि जेवण होणार आहे. त्यानंतर 12 तारखेला तूप टाकळी सकाळी इथे चहा नाश्ता होणार आहे. त्यानंतर वसंतनगर इथं दुपारचं जेवण होणार आहे. त्यानंतर काळी दौलत इथं मुक्काम आणि जेवण होणार आहे. त्यानंतर आपलं 13 तारखेला काळी दौलत इथं सकाळी चहा नाश्ता होणार आहे. दुपारी माळकिवी इथे दुपारचं जेवण होणार आहे आणि रात्रीचं मुक्काम हे गुंज इथे होणार आहे, तिथं सभा पण राहणार आहे. 14 तारखेला मित्रांनो काय राहणार आहे, तर 14 तारखेला सकाळी चहा पाणी जेवण सगळं राहणार आहे. त्यानंतर दुपारून चहा पाणी राहणार आहे आणि रात्री आंबोडा इथे जेवण समारोह सभा राहणार आहे. तर यामध्ये सर्व शेतकरी बांधवांनी, कष्टकरी, मजूर, शेतमजूर, दिव्यांग जास्तीत जास्त लोकांनी सहभाग होणं गरजेचं आहे. कारण की बच्चूभाऊ हे शेतकरी, दिव्यांग, गरजू यांच्यासाठी हा सभा करत आहे. तर सर्व बांधवांनी या सभेमध्ये जास्तीत जास्त हजर राहायचं आहे. कारण की ही मागणी एकट्या बच्चूभाऊनी तर पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. कारण की यामध्ये सर्वात पहिले म्हणजे शेतकऱ्यांचा आणि दिव्यांगांचं 7/12 कोरा करा अशी मागणी आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना मी अशी विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त ठिकाणी पापळ इथे 7 तारखेला जास्तीत जास्त सहभाग नोंदवायचा आहे आणि आपली ताकद दाखवायची आहे.